हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद. तर आपल्या Nile Vadal या यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हाला आज एक्झाम परीक्षामुख अभिमुख अभ्यास कसा करावा याबद्दल सांगत आहे. तर परीक्षामुख अभ्यास करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला सिलॅबस माहीत पाहिजे. सिलॅबस नंतर गेल्या वर्षीचे क्वेश्चन पेपर, त्याच्यानंतर आपल्याला ना 3 नंबरला नोट्स पाहिजेत, 4 नंबरला आपल्याला टेस्ट सिरीज पाहिजे आणि नंतर रिव्हिजन किंवा आपण 4 किंवा 5 नंबर रिव्हिजन टेस्ट सिरीज आलटीपालटी करू शकता. तर तुम्ही ही पद्धत अनुसरा आणि रोज सकाळी उठल्यानंतर 30 मिनिटे मेडिटेशन करत जा, कारण मेडिटेशनचा अभ्यासावर परिणाम होतो. कारण आपण माणूस आहे, माणसाचा मेंदू हा म्हणजे समाजप्रिय माणूस आहे. तर माणसाचा मेंदू हा तर डायव्हर्ट होण्यापेक्षा आपण मेडिटेशन केलेलं परवडतं. बस, जय हिंद.